लागला.
हां हां तुम्हाला कोणाकोणाचा फोन आला?
उषा जाधव तिला फोन केला युट्यूबला बघून, तिनं तिची माहिती दिली.
हां हां हां
म्हटलं ती म्हणाली माझा घटस्फोट झालेला आहे, परंतु महिला आयोगाकडे तक्रार नोंदवलेली आहे. ते केव्हा होईल काय बोलो मॅडम, विचार ना तुम्ही, एक महिन्यात होईल दोन, कारण का तुमची एकट्याचीच केस नाही ना ती हँडल आहे तिथे, तर किती जण केसेस असतात तिथे विचार आहे.
हां हो हो.
ठीक आहे, मी जाते, ती सेव्हन्टी टूची आहे, विचारलं तिला सगळं काय आणि बोललो तिला ठीक आहे, सगळं मान्य आहे, तुम्ही तुम्ही राहणार म्हटलं
बरं. ठीक आहे. आणि कोण आणि कोणाचा आला होता ते?
शिक्षण वगैरे. सुजाता म्हात्रे मुलुंडवरून, ती म्हणे तुमचं हो, ती म्हणे तुम्ही सत्तरची आहे आणि तुम्ही एकाहत्तरचे आहात, म्हणजे मी फरक आहे.
हां हां दोन दोन स्थळं लोकांनी फोन केले. हं,
बोलो मॅडम, तुमचं बावन्न त्रेपन्न चालू असेल, माझं चोपन्न पंचावन्न चालू असेल, एक वर्षाचा फरक आहे. नाही तरी पण बघा तुम्ही माझ्यासाठी, तुम्ही पर्सनली बघा, मी मला बोलते ती तुमच्या माहितीमध्ये वगैरे.
हं, हं. हां हां.
आणि मग काय बोला, ठीक आहे बोललो.
पण ऐ ऐका ऐका ऐका, ठीक आहे, तुम्ही बघा, पण मी तुम्हाला सांगतो एक गोष्ट लक्षात घ्या.
सुजाता म्हात्रे. हा
कधी पण चौकशी केल्याशिवाय लग्न करू नका, मात्र घाई मारायची नाही कधी.
हा नाही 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 नाही
हां हां तुम्हाला गरज आहे म्हणून तुम्ही लगेच घाई माराल तर तसलं काही करू नका.
नाही, अजिबात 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 नाही.
हां, चौकशी करून लग्न करा. तुम्ही जाहिरात केव्हा दिला होतात?
हो, आले दोन दिवस झाले साहेब, कालच दिली होती वाटतं, काल की परवा दिवशी.
काल काल दिलात ना? कालच, कालचंच ना?
हो हो हो
मगाशी तुम्हीच काहीतरी मेसेज करत होता.
हा
काल दिलात ना तुम्ही? अरे वा, चांगला रिपोर्ट आहे.
हो कालच, हो कालच दिलं तुम्ही.
हां, रिपोर्ट चांगला आहे मग. ठीक आहे.
आणि तुम्हाला मेसेज टाकला बघा अजून आहे, कारण की तुम्ही हे केलं ना म्हणजे तुम्हाला माझं काम आहे ना साहेब.
हां, ऐक ऐका ऐका साहेब, मला कॉल करत राहायचे नाही, कारण मला इतर कामं असतात आणि मला माझं टेन्शन आहे.
हो
मला हे बघा, मला खर्च पण इथे भरपूर असतो. मी नुसते हे करत नाही, मी मला इतर ठिकाणी माझ्या जाहिराती लावाव्या लागतात.
हो हो बरोबर.
हे सोपं नाही आहे, नाही तर उठलं सुटलं कोण पण यूट्यूबर बनेल, एवढं सोपं नाही.
नाही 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 आता तुम्हाला काय फोन नाही करा, दोघांचे फोन आले ते सांगितलं.
यूट्यूबची आम्ही जाहिरात करतो. हां, यूट्यूबची जाहिरात करत असतो मी, म्हणजे ॲटोमॅटिक तुमचं काम होऊन जातं, मी भरपूर पैसा पेरत असतो. तर हां, तर विषय कसा आहे, तुम्हाला प्रत्येक वेळी डिस्टर्ब करू नका, तुम्ही बघा, तुम्हाला कॉल कॉल येत राहणार.
हो हो नाही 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 आता नाही करणार.
आणि ना झालं की फक्त मला सांगा. हां, लग्न जुळलं ना की मला सांगा, मग मी काढून टाकेन जाहिरात.
हो हो
हां हां फक्त विषय कसा आहे, खात्री करून लग्न करा मात्र, कारण मी कोणाची गॅरंटी देऊ शकत नाही.
हो चालेल, ठीक आहे. हो हो चौकशी वगैरे करू. हो हो
हां, कुडा कुडामध्ये साहेब ना एक सांगतो तुम्हाला, कुडामध्ये घडलेली घटना सांगतो. ती तो माणूस माझ्याकडे आला होता, मी त्याचे पैसे पण घेतले आणि त्याचं काम स्टार्ट केलं होतं आणि त्याला तीन स्थळं मी दिली.
हा हा
तीन स्थळं दिली म्हणजे तिथे प्रत्यक्षात बोलणी करून दिली, सगळं झालं.
हम्म,
पण तिथे प ह्याने पसंत केलं नाही, कारण स्थळं मिळत गेली ना, त्याने ह्याने पसंत केलं नाही.
हा हा हा
चांगल्या मुली होत्या, खात्रीशीर होत्या, फालतूगिरी काही नव्हतं.
हा हा हा
आणि नंतर ना ह्याला कोणीतरी दाखवलं एक मुलगी. हा होता वयस्कर होता, हा मला वाटतं पासष्ट वर्षाचा काहीतरी होता, आणि त्याला कोणीतरी बत्तीस वर्षाची मुलगी दाखवली.
हा हा बरोबर.
हा हा हा. अरे बाप, भाडा तो कशाला आकर्षित झाला.
कळलं ना? आणि त्याने ते, हां, ऐका तरी गंमत सांगतो, काय झालं सांगतो मी तुम्हाला. नाव सांगणं चुकीचं आहे, नाही तर मी नाव पण सांगू शकतो त्या माणसाचं.
हा हा.
हां, तर ते विषय कसा आहे, अं, तर त्याने काय केलं, अं, तिथे हा बोलला आणि हा बोलला आणि त्या मध्यस्थाला काहीतरी बेचाळीस हजार रुपये दिले मध्यस्थाला.
अरे बाप,
त्यांनी सांगितलं मला रक्कम, म्हणजे अं, त्या माणसाने मला सांगितलं की हां, बेचाळीस हजार त्यांना दिले म्हणून.
किती रक्कम दिली? हो
तर म्हटलं झालं की सांगा मला, मग की मग मी तुमचे पैसे रिटर्न देतो म्हणून सांगितलं. आणि मी त्यांना माझ्याकडली रक्कम रिटर्न पण दिली.
हो.
झालं विषय, माझ्याकडून काही इश्यू नव्हता. आणि नंतर मला अं, बातमी मिळाली की असं असं झालं म्हणून.
हा
ती मुलगी पळून गेली.
हा हा हा. अरे बाप.
त्या मुलीला दागिने वगैरे घातले होते त्याने आणि ती मुलगी पळून गेली. कळलं ना?
हो हो
हां, ही खरी खरी घटना आहे, खोटं सांगत नाही मी तुम्हाला. नाव मी वैयक्तिक सांगतो.
हो साहेब, बे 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 बेचाळीस हजार ठीक आहे, परंतु त्याच्यापेक्षा दीड दोन लाख घेतात.
ऐक ऐका ऐका ऐका, ही खरी घटना आहे. मी त्या व्यक्तीचं नाव पण सांगेन, पण मी पर्सनल सांगेन तुम्हाला. मी इथून पब्लिक, हां, पब्लिकमध्ये मी नाही सांगू शकत.
हा सांगा.
तर विषय कसा आला माहिती आहे, तर त्या माणसा अ, अ, ती मुलगी पळून गेली. मला कळलं ना, तर मग मी बोललो, म्हटलं असं अशी व्यक्ती आहे का, म्हटलं वॉचमॅन होती का व्यक्ती ती, तर होय. तर अ, असं असं म्हटलं खाकी ड्रेस घालायची, होय. तर मग मला लक्षात आलं, मग माझ्याकडे म्हटलं येऊन गेले ते, म्हटलं मग माझी फी पण भरली होती त्यांनी म्हटलं.
हा
आणि मग मी माझी गाडी घेऊन, माझं स्वतःचं डिझेल संपवून साहेब, माझं स्वतःचं डिझेल संपवून मी माझी गाडी घेऊन गेलो आणि त्यांच्या घरी गेलो आणि मी त्यांची चौकशीला गेलो, म्हटलं कळू दे तरी काय भानगड आहे ती.
हा हा.
आणि म्हणून गेलो, स्पेशल गेलो होतो त्यांच्याकडे. आणि ब विचारलं तर त्यांनी खूप काही गोष्टी सांगितले, असं असं तीन दिवसच राहिली ती आणि ती निघून गेली.
चावी घेतली टाकली, चावी घेतली टाकली ना, ते होते. इकडचं बघितलं एकदम शेवटचा शेवटचा इकडचा गप्पा असाच होता.
हां
हा असा होता. हा हा. चेक कर वाटलं तिकडे. हॅलो.
हां, कळलं ना? ती निघून गेली, तीनच दिवस राहिली होती. आणि ती तिने हात पण लावून घेतलं नाही, काय काय सांगत होते ते भरपूर काय काय असं तसं.
हो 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 का.
आणि नंतर मग ना मी <laughs> मी अं, त्यांना सांगितलं, म्हटलं एक काम करूया आपण, म्हटलं हाणूया तिला जाऊन, म्हटलं तुम्हाला पत्ता माहिती असेल तर सांगा, म्हटलं मी सोशल काम करतोय, तर म्हटलं जाऊन आणूया असं मी बोललो.
हो
म्हटलं मला भानगड पण बघायची होती, काय भानगड आहे ती. मी हां, मी मी साहेब ना लिगली एन जी ओचं काम करतोय मी, कळलं ना?
हो हो. हा हा
हां, लिगली आहे मी, रजिस्टर रितसर आहे मी. पण त्यामुळे कसं मी सामोपचाराने मी भांडणं मिटवतो ना.
हा.
तर अं, म्हटलं जाऊया आपण. आणि विषय कसा आला, अं, त्यांनी सांगितलं नाही नाही ते लोक डेंजर असतात, तसे अं, तिथले लोक डेंजर आहेत, असं तसं काय काय भरपूर काय काय सांगितलं असं.
हो
म्हणजे त्यांना आधीच भीती घालून ठेवली होती, कळलं ना?
हा हा.
मग अशा घटना घडतात, त्याच्यामुळे सावध राहा तुम्ही, कुठे फालतूगिरीत पडू नका, आ, सुरक्षित राहा. हां हां, खात्री करूनच लग्न करा.
हो
हं?
हो हो
एवढंच सांगतो, बाकी काय नाही सांगत मी.
हो ठीक आहे ठीक आहे चालेल.
हां, काळजी घ्या फक्त. हां, ठीक आहे.
हो हो, मी काय बोलतोय तुम्ही बघा माझ्यावरती सर.
हां, नाही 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 ना ना, मी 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 जमवायचं बंद केलं.
तुम्ही माझ्या
का जमवायचं बंद केलं? खूप कारण आहेत त्याला.
नाही नाही नाही, तुमचं नाही बोलत ते मला सांगते, तुम्ही बघा डिपार्टमेंट वगैरे कोण असेल तर मला बोलते.
हां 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 ती बोलते. हां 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 बरोबर बरोबर.
हा, मला बोलते.
मी मी साहेब जमवायचं बंद केलं. मी जमवायचो पहिल्यांदा, भरपूर लग्न जमवलेली आहेत, पण आता जमत नाहीत.
हा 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 हा
हे एक प्रॉब्लेम झाला आहे. चांगल्या चांगल्या लोकांची जमत नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय झालं आहे की मला लोक साथ देत नाहीत.
हा
मी मी भरपूर काम करण्याचा प्रयत्न केला. मी वेबसाईट पण फुकट ठेवली होती. त्याशिवाय त्याशिवाय मी सेमिनार घ्यायचो, तिथे पण एक रुपया घेत नव्हतो मी. तरीसुद्धा लोकांनी सपोर्ट नाही केला. मग मी कशाला उगाच मेहनत घेऊ, आणि म्हणून मी बंद केलं. मी ओळखलं लोकांना, लोक लोक आपल्या यश घालणार नाही, मी लॉसमध्ये होणार, आणि म्हणून मी ते काम बंद केलं जुळवायचं.
ओ माझे बाबा, ये बाबा,
आणि म्हणून मी आता हे असं काम करतो, इथे लग्न जुळत आहेत, इथे काही इश्यू नाही मला.
ये माझे बाबा ग, माझे
तेव्हा तर माझा
हां, तुम्हाला हे बघा, एका दिवसात एवढा एक दिवस पण झाला नाही आहे. कालच
काल
खूप बरं दिसलं
जाहिरात.
मला दोन फोन आले,
ऐकान.
हां
दोन कॉल आले म्हटलं.
हां काल काल जाहिरात लागली, दोन कॉल आले, अजून येणार साहेब. खूप लोक बघतायत प्रचंड, आणि मुलीच बघतात आपल्याला.
हो
मुलं आहेत ना, ते मुलं टपोरी लोक आहेत.
हो
कारण कसं मुलांना ना, जे गरजू मुलं आहेत ना ते फार कमी आहेत, आणि निराश मुलं भरपूर आहेत.
हो
माझं लग्न होतच नाही होतच नाही असे निराश लोक भरपूर आहेत, समजलं ना.
हो हो
आणि त्यात त्यात टपोरी लोक आहेत, लडकी का नंबर चाहिए असले लोक ना, फालतू लोक भरपूर आहेत. त्यामुळे ते म्हणून मी फी ना ॲक्च्युअल हजार रुपये नाही जास्त वाढवायला पाहिजे.
हो
कशाला हे टपोरी लोक नाही तर जाहिराती देणार, समजलं ना, आणि नको ते धंदे करणार.
हो
त्यापेक्षा कसं म्हणून फी वाढवली पाहिजे. पण मी ती फी हजार रुपये ठेवली आहे, म्हटलं गोरगरिबाचं होऊन जाईल असं म्हणून ती ठेवली आहे मी.
हो
आणि त्याच्यामध्ये चुकीचं काम होईल तर भीती वाटते, बाकी काय नाही.
चालेल.
मी
नाही, मी आता काय करणार, तुम्हाला फोन नाही करणार. दोघांचे मी सांगितलं फोन आले ते.
हां हां
आता मी काय, मला जरी फोन आला ना की त्यांना व्हॉट्सअपला तुम्हाला सेंड करणार फक्त, बाकी काय
हां हां नाही नाही येणार येणार, फोन येत राहणार. कारण कसं मला रिपोर्ट मिळतोय ना.
ते नाही बरोबर आहे. मी आलं फोन आला ना की तुम्हाला मी व्हॉट्सअपला सेंड करणार नाव, मग तुम्ही कॉल घ्या.
हां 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 मला मला भरपूर कॉ सांगतात लोक की रिस्पॉन्स चांगला आहे म्हणून सांगितलं लोकांनी. फक्त काय होतं, काही लोक गोंधळ घालतायत, म्हणजे जे मॅट्रोमनीवाले आहेत त्या काल एक व्हिडिओ टाकला आहे बघा, मॅट्रोमनीवालीने उगाच चॅटिंग करत होती, नको ते काहीतरी.
हा हा काय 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 होतं साहेब माहिती आहे का, ते योगायोग ग्रहमान वगैरे ते पण असतात, त्यामुळे ते लांबवत होतं असं पण होतं.
हां हो होय, बरं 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 ठीक ठीक आहे.
ते पण आहे, कर्म पण असतात तिथे काही त्यामुळे.
हां ठीक आहे ठीक आहे, चालेल, असं काय टेन्शन नाही. बघा तुम्हाला यश मिळेल.
हा हो
हां, बरं वाटलं मला. असे असं बातमी मिळाली की आनंद वाटतो. म्हणजे मी जे काम काम करतोय ना ते मला जिंकल्यासारखं वाटतंय मग.
हो हो
हां, thank you, खूप बरं वाटलं मला.
ठीक आहे ठीक आहे.
हां, धन्यवाद. बघितलात मित्रांनो, असे मला कॉल असतात. फक्त मी हे सगळंच रेकॉर्डिंग करू शकलो नाही मी, पण आता हे मुद्दाम रेकॉर्डिंग केलं का तुम्हाला कळावं, कारण इथे लग्न जमणार आहेत, बाकी तुम्हाला कुठेही जमणार नाहीत. कारण विषय कसा आहे माहिती आहे, सगळीकडे फसवाफसवीचे धंदे चालले आहेत, सगळीकडे लुटालुटीचे धंदे चालले आहेत. आणि मी डायरेक्ट नंबर शो करतो आहे. आता नंबर शो केल्यानंतर मुली बघतायत, मुलींना फुकट पडतं आहे, मुलांच्या जाहिराती आहेत, त्यामुळे इथे लग्न जमणार. आणि माझी फी आहे ती अत्यंत कमी आहे, हजार रुपये नथिंग आहेत. हजार रुपये हजार रुपयाचं सोडा, आपण महिन्याला खाऊ आणतो ना, ते तीन चार हजाराचं खाऊ आणतो. खाऊ जेवणाचं सोडून द्या, तांदूळ नुसते तांदूळ जर बघायला गेले ना तर तांदूळ दोन दोन अडीच तीन हजाराचे तांदूळ पडतात आपल्याला महिन्याला. जो संसार करतो त्याला माहिती आहे. त्यामुळे विषय कसा आहे माहिती आहे, ही फी ही फी जी मी घेतो ती फार नगण्य आहे, कळलं ना. तर त्याच्यामुळे कसं अजून पण वेळ गेली नाही, प्रत्येकाने जाहिरात देऊन ठेवा. आता हे बघा, आता जाहिरात दिलात तर दिवाळीपर्यंत होईल लग्न, लगेच नाही जमणार, पण जमणार, शुअरली जमणार, कारण खूप मुली बघतायत आणि अजून मुली बघत राहणार, भरपूर व्हायरल होणार. पण तुम्ही लोक व्हायरल नाही करत मला. सगळ्यांनी जर शेअर केलं ना, ठरवलं तुम्ही सगळ्या लोकांनी की या व्यक्तीला, हा व्यक्ती प्रामाणिकपणे काम करतोय, आपण शेअर करूया, असं जर ठरवलात तर सगळ्यांचं कल्याण होणार. पण तुम्ही लोक नाही करत, करायला पाहिजे. ठीक आहे, असू दे, तुमची तुमची बुद्धिमत्ता, असं काय नाही, मला काय फरक नाही पडत. फक्त मी व्हायरल होणार असं काय नाही, तुम्ही रोखलात तरी मी व्हायरल होणार, फक्त वेळ लागेल मला, असं काय नाही. आणि त्यात तुमची लग्न उशिरा जमतील एवढंच, काय टेन्शन नाही. बरं, मला खूप आनंद वाटला असं ऐक ऐकून बरं वाटतं मला. Thank you, धन्यवाद.